घाटंजी तालुका प्रतिनिधी आदेश साठे. आज आपण पाहत आहोत, गवळी समाजातील असंख्य समस्या भेडसावत असून गेल्या वर्षभरापासून आंदोलने गवळी समाजाचे चालू आहे. परंतु श्रीकृष्णगिरी मांडवा येथील रस्ता आज मंजूर होऊनही तो रस्ता दुसरीकडे त्याचा आलेला निधी डायव्हर्ट करून दुसरीकडे करण्यात आलेला आहे. परंतु स्थानिक आमदार संदीप धुर्वे हे याकडे दुर्लक्ष करत आहे. तसेच तालुका प्रशासन एका गवळी समाजाकडे टार्गेट केलं केलं जात आहे, असे गवळी समाजाच्या वतीने आम्हाला सांगण्यात आलेले आहे.
गवळी समाजाच्या वतीने येणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. घाटंजी तालुक्याच्या समस्त गवळी समाजाच्या वतीने होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार असेल.
तरी घाटंजी तालुका प्रशासनाने व यवतमाळ जिल्हा प्रशासनाने या गावाकडे अत्यंत हलाखीची परिस्थिती असल्यामुळे तातडीने लक्ष देणेही तितकेच गरजेचे आहे. Sangam news T V network Maharashtra, Ghatanji तालुका प्रतिनिधी आदेश साठे.